शेतकरी मित्रांनो, तुमच्या कांदा पिके सध्याचं वातावरण बिघडलंय, दाट धुकं जास्त प्रमाण आहे, दव जास्त प्रमाणे पडतोय, कांद्याची पात वाकडी तिकडे झाली आहे, शेंडे पिवळे पडले, मग कांद्याची जोमदार वाढ कशा पद्धतीने करायची? शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शंभर टक्केच तुमचा फायदा होणार. प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांनी आजची ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. त्याचं कारण प्रत्येक महिन्याला वातावरण बदलत चाललेलं आहे, दाट धुकं जास्त प्रमाणे पडत चाललेलं आहे आणि एकदम वातावरण झाकळून आहे. अशातच आपलं कांदा पीक बेकार कंडिशनमध्ये झालेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मग ह्या कांदा पिकाला कशा पद्धतीने वाचवता येईल आणि भरघोस उत्पादन कशा पद्धतीने वाढवता येईल, त्यासाठी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कांदा पिकाला सिलिकॉनच्या वापरामुळे होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याचं वातावरण बिघडलेलं आहे आणि ह्या वातावरणामध्ये आपण भरपूर साऱ्या फवारण्या करतोय, विविध प्रकारची बुरशीनाशकं, कीटकनाशकं, टॉनिक यांची फवारणी करत असतो, पण म्हणावं असं काय हा रिझल्ट आपल्याला कांदा पिकाला आलेला दिसून येत नाही. मग इथून मागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत आलेलो आहे कांदा पिकाला तुम्ही सिलिकॉन वापरत चला. तर या व्हिडिओमध्ये आपण सिलिकॉनचे प्रकार, सिलिकॉनच्या वापरामुळे होणारे फायदे आणि सिलिकॉन याचं प्रतिपंपासाठी प्रमाण आणि सिलिकॉन हे कोणत्या रूपात कोणत्या प्रकारात आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वात आधी लक्षात घ्या, सिलिकॉन आपण तीन प्रकारामध्ये आपल्या कांदा पिकाला देऊ शकतो. कसं? पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळेस आपण कांद्याची लागवड करतो, पहिला खताचा डोस, दुसरा खताचा डोस, यामध्ये आपण सिलिकॉन दाणेदारमध्ये देऊ शकतो प्रति एकरासाठी चाळीस किलो. मग जो काही बेसल डोस तयार करतो ना यामध्ये देऊ शकतो. आता ज्या काही फवारण्या करत असतो या फवारण्यांमध्ये तणनाशक फवारणी सोडून आपण सिलिकॉन दोन प्रकारात देऊ शकतो, पावडर फॉर्ममध्ये, लिक्विड फॉर्ममध्ये. आता लिक्विडमध्ये देताना दोन प्रकार आहे, एक साधं म्हणजे लिक्विड फक्त प्लेन सिलिकॉन, तर सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे आपण देऊ शकतो. हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर कांदा लागवड केला असेल ना तर शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता शेतकरी मित्रांनो, सिलिकॉनच्या वापरामुळे आपल्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे. आता हे ताजं उदाहरण आहे तुमच्यासमोर, शेंडे पिवळे पडलेले आहेत.
हा कांदा बघा, शेंडा एकदम टाकाटका अवस्थेत आहे, पातच एकदम टाकाटक आहे, रफ अँड टफ आहे. आता लक्षात घ्या, सिलिकॉन आपण याला जे वापरले तर हे वापरल्यामुळे काय झाले की आपल्या कांद्याच्या पातीवर एक प्रकारचा लेअर कोटिंग तयार झालेली आहे. रसशोषक किडींचा जो अटॅक आहे हा अगदी कमी स्वरूपात म्हणजे नाहीच असं आपण म्हणून चालूया. त्याच्यानंतर तुमची जी कांद्याची पात आहे ना ही जाड आणि रफ बनवण्याचं काम सिलिकॉन करतं. प्रकाश संश्लेषण क्रिया ही जास्त प्रमाणे या ढगाळ वातावरणामध्ये सिलिकॉन तुमच्या कांद्याला करण्याचं काम करतं. तुमच्या कांदा पिकाला चयापचय क्रिया करण्याचं काम देखील सिलिकॉन करण्याचं काम करतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हे सिलिकॉन आहे तर हे कांदा पिकाला किती प्रमाणात द्यायचे, जे लिक्विडमध्ये किंवा पावडरमध्ये असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला जर लिक्विडमध्ये द्यायचं असेल कोणत्याही फवारणीमध्ये तणनाशक फवारणी सोडून, मी वारंवार ते सांगतोय तुम्हाला, तर आपण प्रति पंपासाठी तीस ते चाळीस मिली याप्रमाणे घ्यायचे लिक्विडमध्ये मिळालं तर. आणि जर तुम्हाला पावडरमध्ये घ्यायचं असल्यास प्रति पंपासाठी वीस ते पंचवीस ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेत असाल, सिलिकॉन घ्यायची गरज नाही. आणि जर तुम्ही सिलिकॉन घेत असाल, लिक्विड घ्या किंवा पावडर घेत असाल तर तुम्हाला सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायची गरज अजिबात पडणार नाही. हे झालं क्लिअर शेतकरी मित्रांनो. त्यामुळं ह्या सध्याच्या ढगाळ वातावरणात किंवा बाराही महिने ज्या वातावरणामध्ये ह्या अशी परिस्थिती निर्माण होत असेल, तुमच्याकडं शेतामध्ये कांदा पीक असेल तर ह्या कांदा पिकाला सिलिकॉन का वापरणं गरजेचं आहे आणि सिलिकॉनमुळे होणारे जबरदस्त फायदे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही आपली व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचाच प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांनी सिलिकॉन घेतलं नसेल ते शेतकरी सिलिकॉन घेतील. ज्या शेतकऱ्यांनी सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेतले त्यांना सिलिकॉन घ्यायची गरज नाही. ज्या शेतकऱ्याला फक्त सिलिकॉन घेतले कोणत्याही बुरशीनाशका कोणत्याही औषधामध्ये त्यांना सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायची गरज नाही. तर ही माहिती त्यांच्यासाठी कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.